कवितांचा. त्या तुमच्या तुमच्या वयानुसार कविता असतात छोट्या छोट्या. आली दिवाळी, हा. आली आली दिवाळी, बहीण भावाला ओवाळी, बाबांनी रंगवले छोटेसे घर, ताईची रांगोळी फार सुंदर, आईने दाराला लावले तोरण, गूळ डाळीचे बनवले पुरण, मुलांनी बनवला सुंदर किल्ला, फोडला आपला पैशांचा गल्ला, पैशांचे आणले पुष्कळ मावळे, किल्ल्याच्या बुरुजावर सर्व लावले, दादाने ओवाळले चंद्री गाईला, मोदक लाडू दिले लाडक्या ताईला. हां, सर्वांनी घातले कपडे नवे, अंगणात लावले खूप खूप दिवे, आकाशी पेटवला आकाश दिवा, ताटात रोज रोज फराळ हवा, रात्री उडवले फटाकेनी फुलबाजे, चमचम पावसाचे चांदणी काजवे, झपझप दिवासन गेला सरून, मनात हुरहुर राहिली भरून.
विक्रांत,
तर ह्या अशा कविता असतात आमच्या किशोर मासिकामध्ये.
टाळ्या वाजवा, टाळ्या. किती छान छान कविता आहे.
तर जे मुलांना त्या आता अशा आपल्या 80 कवितांचा नवीन संग्रह करतो, कारण हे जे आहे हे आपल्या मोठ्या माणसांसाठी किंवा 7वी 8वी 9वी
म्हणजे आता आम्हाला चौथी पाचवीला सुद्धा कविता करणे हे अपेक्षित आहे मुलांना, यमक जुळणून.
हो आहेत ना. आता सचिन बेंडभर सरांना ओळखता ना, ते माझे चांगले मित्र आहेत.
हा, ते चांगले लेखक.
तर त्यांच्या त्या शाळेमध्ये त्यांनी 2 वर्ष प्रोग्राम राबवला की चौथी त्यांच्या 3 मुलांच्या, हा तुम्हाला सांगतो आता दिवाळीला तुम्हाला पत्ते देऊन ठेवा, तुमच्या 2 किंवा 2-3 मुलांना मी माझे काव्यसंग्रह पाठवणार. तर गेल्या वर्षी मी त्यांच्या शाळेत पाठवले होता, तर त्यांना इतकं भारी वाटलं की सुट्टी लागायच्या आधीच आता ते सर माझे चांगले क्लोज झाले. मग त्यांनी सगळ्या फेसबुकला इकडे तिकडे टाकलं, धरणे सरांकडून काव्यसंग्रह मिळाले.
आमच्याकडं आता कैलास दसगुडे म्हणून ते पण चांगले जरा सरदवाडी कर्डिलवाडीचे,
निघाली काय? नाही ना, पाऊस येत असेल.
हा, तर माझ्या हजारो कविता झाल्या तसं.
आणि भरत दौंडकर ते माझ्याकडे
हा का?
हा, माहिती आहे, माहिती आहे.
आणि
चालते, निवांत ये मग.
ते जुने आहेत.
हा.
तसं पाहिलं तर मी 25 वर्ष काय लिहिलं नाही, 89 ते 94 लिहायचं. त्यामुळं मग माझी मिसेस नेहमी म्हणायची, ती 8वीला होती, मी 10वीला होतो. मी 10वीला असताना कधी कधी कविता स्टेजवर म्हणायचो, आणि मग ती मला नेहमी म्हणायची, का हो तुम्ही शाळेत असताना नेहमी कविता म्हणायची ना, आता काय तुम्हाला सुचत नाही, माझ्यावर तर काही एक पण कविता लिहिली नाही लग्न झाल्यापासून वगैरे असे विषय आहेत. अरे म्हणलं आता हे आमचं क्षेत्र तितकं बेकार आहे तर काय सुचणार. आणि मग मी अपडाऊन करायचो, म्हणजे 12 वर्ष अपडाऊन केलं. म्हणजे महाडला जिथं मी राहतो तिथून पेण गावून सकाळी 120 किलोमीटर जायचो आणि संध्याकाळी हायवे होता, संध्याकाळी 120 किलोमीटर यायचो. तर असा 12 वर्ष प्रवास केला. आणि एकदा मी एसटीतून चाललो होतो, असाच मला वाटतं डिसेंबर नोव्हेंबर महिना होता आणि असा बारीक बारीक पाऊस पडत होता, आणि मी सहज आपलं मोबाईलवर एक 4-5 ओळी टाईप केल्या आणि तिला पाठवल्या. तर तिला ते आवडल्या. ती म्हणली जमतंय की तुम्हाला लिहायला, म्हणजे चांगलं भावलं. मग तिथून पुढे मी लिहायला लागलो. मग मला काय असं स्पेशल वेळ द्यावा लागत नाही. मी सकाळी चालायला गेलो, समजा आपण 1 तासभर चालतो, तर माझी 15-20 मिनिटात एखादी कविता होऊन जाते. अशा माझ्या हजारो कविता झाल्या. आणि मग 100 कविता झाल्या की एक कविता संग्रह तयार करून घ्यायचो. असं ते होत गेलं साहित्य. फक्त हेलपाटा लिहिताना 2023ला मला ते उपरा कादंबरी वाचत होतो, अलिबागला गेलो होतो मिटिंगला येताना, उपरा कादंबरी आणली, वाचत वाचत आलो, शेवटचे एक 4-5 पानं राहिले आणि मिसेसला म्हणलं ह्याच्यापेक्षा भयानक जडलोय म्हणलं आम्ही.
लक्ष्मण माने ना? हम्म.
म्हणजे तिला मी असं सहज कादंबरी वाचल्यानंतर मला माझ्या भावना, तुम्ही कसे म्हणले की तुमची कादंबरी वाचल्यानंतर आम्हाला आमच्या भावना, तसं मी तिला म्हणलं की मी ह्याच्यापेक्षा भयानक जडलोय.
हम्म.
मग ती म्हणले लिहा की त्याच्यावर काहीतरी. मग मी फेसबुकला टाकायला लागलो तर लोकांना खूप आवडायला लागलं.
हम्म.
आणि मग सगळी कादंबरी मोबाईलवर टाईप केलेली आहे किंवा ह्या सगळ्या कविता पण मी मोबाईलवर टाईप करतो, मी कुठेही लिहित नाही.
हम्म.
मोबाईलवर टाईप करून नंतर प्रिंट काढून देतो.
आता व्हॉइस टायपिंग पण आहे.
हा ते पण आहे, पण मी डायरेक्ट टाईप करतो असं आहे. मग मी रोज सकाळी 3:30ला उठायचो. तर लोकांना खोटं वाटतं, आता आपल्या कादंबरीला 21 पुरस्कार मिळालेत, 21 पुरस्कार महाराष्ट्रात, अगदी गुजरातपर्यंत, भोपाळपर्यंत पुरस्कार मिळाले.
हम्म.
खूप मोठी कादंबरी साहेब आपली.
हम्म.
तुम्ही आता सर्च करा, ह्याला गुगलला सर्च करा फक्त हेलपाटा कादंबरी सगळी दिसते येऊन जाईल.
हम्म. आठवडाभर देतो बरं का तुम्हाला.
हा, तर मी पहाटे उठायचो 3 वाजता आणि मिसेसला तर माहितच नव्हतं आधी 8-15 दिवस.
आठवडाभरातच जास्त
मी आपलं उठायचो, तिकडे हॉलमध्ये जायचो, तिकडेच लिहायचो.
निराधारी.
एक दिवस तिने माझी ही बघितली, मी प्रिंट काढून आणलेल्या, मग तिला समजलं की ह्या काहीतरी खडबड करतात, काहीतरी लिहित आहेत. आणि मग तिला समजलं. मग ती पूर्ण झाल्यावर आमचे एक यवतमाळचे लेखक आहेत, त्यांना मी मोबाईलवर पाठवायचो. ते नेहमी म्हणायचे खूप वाचनीय होईल, ते मोठे लेखक आहेत, त्यांची पुस्तकं अभ्यासाला विद्यापीठात. आणि असं करता करता प्रकाशित झाली, प्रकाशित झाली तर 2.5 वर्ष झालं. रोज मला काय ना काहीतरी हेलपाटाबद्दल 4 ओळी का होईना पण लोकांच्या प्रतिक्रिया येतात. तर ज्याला लिहिता येत नाही तो फोन करून तरी बोलतो. काल परवा दिवशी एकाने तिकडे वाशिमवरून फोन केला, त्याला कादंबरी केली होती मागच्या आठवड्यात.
हम्म.
म्हणलं कादंबरी मिळाली नाही तर मी 4-5 दिवस सारखं पोस्टात जायचो आणि मिळाली 6 तासात मी कादंबरी संपवली, जेवलो सुद्धा नाही बोलला. आणि इतका रडलो म्हणला, म्हणजे त्यात संघर्ष आहे, म्हणजे त्याच्यात बहिणीचं लग्न, वडिलांचा संघर्ष आहे, भावाचा संघर्ष आहे, सगळे खूप मोठा संघर्ष आहे. तुम्ही वाचा, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे ती कादंबरी खूप आवडते. म्हणजे खूप मोठे आहे, म्हणजे आपलं शिक्षण काहीच नाही, पण ज्यांनी PhD केली ते सुद्धा इतके म्हणजे कादंबरी वाचून इतके भावूक होतात की त्यांना आपलंच ते साहित्य वाटतं की आमच्या वयातल्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी संघर्ष केलाय ते बहुतेक आता सर्व असतील, कमी जास्त प्रमाणात आम्ही तुम्ही संघर्ष केलेला आहे.
हा.
हा.
प्रत्येकाने आपल्या काही चड्ड्या नव्हत्या, आपण थिगं लावायचो, ह्या सगळ्या परिस्थितीतून आपण गेलेलो आहे. त्याच्यामुळे कादंबरी वाचताना तुम्ही स्वतःला त्याच्यामध्ये पाहता की हे माझंच आत्मचरित्र आहे का काय, आणि हा त्याच्यामुळे ते कादंबरी लोकांना आवडते.
हा.
आणि आता 6वी आवृत्ती येते. आता मागच्या आता एक महिन्यापूर्वीच मी 200 प्रती मागवल्या होत्या, तरी माझ्या संपल्या, मग 10-15 राहिल्यात.
हम्म.
आता मी 4-5 गेलो होतो.